नमस्कार मित्रांनो, Kokan vead या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही निघालो, रात्रीचे वाजले 10:30 आणि निघालो आम्ही आता कांडाळीने मासे पकडायला. तर कशा प्रकारे कांडाळी मासे पकडले जातात हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
जागा माहिती आहे ना?
माहिती आहे, चला.
ए, बॅटरी वगैरे आहे का?
नदीला पाणी कमी आहे पण फायनल नदीवर पोचलोय आम्ही. बघू शकताय बघा. हे बघा करंदा काका आणि ते नारकर बाबा आहेत. पाणी जास्त आहे आणि एवढी थंडी लागते की मासा आहे काय खाली बघा ना, मासा आहे काय
त्या दगडात इथे नाही, इथे नाही, इथे नाही.
उंच नाही, तिकडे तिकडे जायचं आहे आपल्याला. तिकडे चला.
ती दगडी दाखवूया.
नाही नाही, तिथं दगडी आहेत दोन, त्या बघा. आणि इकडे मागे हायस्कूल आहे आणि हायस्कूलच्या इकडे पलीकडे नदी आहे, बघू शकता काजली नदी, काजली नदी. हे बघा कसे पुढे जात आहे. अजून वरती आहेत त्या दोन दगडी. पाणी कमी झालंय आता, थंडी जोरात आहे. आणि हा करंदा हा बघा, थंडी असल्यामुळे असं गरम स्वेटर घालून आलाय बघा. थंडी खूप आहे. हा कुठं आहे ती दगड, कुठं आहे ती पहिली वाली?
ते अशी पकडूया का आणि थांब थांब, हळू हळू नको, थांब, पकड याला, मी पकडतो.
हा पकडा ना, जावा.
थांब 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 थांब, गेला गेला गेला, थांब थांब ना
बकरा कुठे आहे? मध्ये आहे तो.
डोकरू मासा आहे, केवढा मोठा मासा होता बघा.
मला ना मग. थांब थांब थांब, पकडतो मी, पकडतो.
तू पकड ना, कसं पडशील.
काका डोकरू पकडतोय बघा आता. तसा भेटणार आहे तुम्हाला.
कुठे गेला हा
आणि इकडे खेकडा दिसलाय, बघूया आता आपण जाऊ. हा बघा इथे खेकडा आहे, पकडा.
तो काय आहे? कांदा दिसत
काका खेकडा पकडतोय बघा. मोठा आहे काय दाखवा.
छोटा आहे. सोडून दे. थांब, टाकू नको, थांब.
असं करू नका, खरं तर घाबरतोय.
हो हो, आता आम्हाला दे मला सांगायचं असतं.
दाखवा, इथं ठेवा ना एक त्याचा पाय काढून.
काय ठेवी ते जिवंत.
हा हा सोडा त्याला, काय करायचंय.
दाखव. हा
चल करंदा थर्माकॉल बघ, म्हणजे आतमध्ये मासा असेल ना ह्या.
ते
बॅटरी मारा तिकडे बघूया, मासा आहे का दाखवा तिकडे, बॅटरी मारा.
ते करतोयस हवा हवा हो
आहेत मली आहेत.
म्हणजे
हा टाकत ना.
खाली चिपकव
मामा कांडाल टाकताय.
जोरात लाजतात. दगड दगड असू दे, ठेवा दगड त्याच्यावर ठेवा एक.
तुम्ही बघू शकता, हे बघा कशा प्रकारे मासे अटकतायत कांडाळीमध्ये. हे बघा लाईनीत अटकले ते बघा.
कांडाळ टाकलेला आहे. दगडाचे राऊंड पूर्ण फिरलोय. आता बघ किती मासे पकडतील, किती येतील आता बघा. पकडल्यानंतर आम्ही दाखवतो.
आणि पाणी खूप थंड आहे. या थंडीमध्ये मासे पकडण्याची गावाला खूप मजा असते.
पाण्याचं अंतर कमी आहे,
अबे अबे अबे.
आणि आमच्या काकाला एक्सपिरियन्स आहे या पाण्याचा, त्याच्यामुळे आम्ही आज आलोय हायस्कूलच्या मागे काजले नदीला.
जास्त पाण्याचं अंतर नाही आहे.
माझ्यासोबत आहे करंदा आणि हे बाबा
संतोष नावकर.
आणि हा काका आहे बघा. काका गाराटलाय जरा. आणि आता कांडाळ टाकले, आता मासे बघू शकता अटकलेत. हे बघा,
मासे आपल्याला बघायला भेटतील.
10 मिनिटं झाली आणि आता आपण बघणार आहेत कांडाळीमध्ये किती मासे सापडले. चला बघूया. आणि बघू शकता तुम्ही, हे बघा कांडाळी म्हणजे कशा प्रकारे मासे सापडले ते. मळू आहे, शेंगाळी पण आहे.
सकाळी येतील नाही ते.
तुम्ही बघू शकता आता आम्ही मासे काढायला निघालो.
पाकाटाचा काढा घेतलाय, एका साईडने कांदा.
एका साईडने आपण कांडाळ काढतोय. आता बघा तुम्ही कसं कांडाळ काढायचं. आता सुरुवात झालेली आहे कांडाळची. आता पहिलाच मासा भेटला आहे. काढायची सुरुवात झाली आहे 10 मिनिटानंतर.
बघू शकता हे बघा कशा प्रकारे मासे अटकले. माझी हे होणार नाही, जाणार नाही.
नाही, असू दे, एका साईडने घेतो ना काढा.
कांडाळामध्ये पकडलेला आहे तो. माशाची सुरुवात होत आहे.
बराबर इथे झालाय.
ना.
बघू शकता, हे बघा मलू. रात्री मासे पकडण्याची मजा वेगळीच असते. पण शेंगाली या काढायला पाणी पाणी पाणी.
पूर्ण स्पष्ट.
हा, ते ते राहिली. ठीक आहे, आधी मारा तिला. काटा मारत नाही तर पडल. बघू शकता, शेंगाली काढायला बसला. खाचा खाचा फोटो पण जाय.
हम्म.
इथं दाखव. हा या बघ.
काढा पूर्ण काढ. चल काढा पूर्ण काढ, बाहेर काढू.
कशाला
बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे सर्व. पूर्ण काढून घे ना, बाहेर काढूया.
कांडाळ घे मागे पूर्ण काढून.
गोंडल गोंडल घे, गोंडल घे.
हे परत
हा, सरळ सरळ घे.
इकडे नाही ना मासा.
हा.
असंच आहे. असंच आहे.
हा.
हिला ही गुरफाटली.
हम्म.
हम्म, हम्म,
थांब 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 खाली.
हम्म. हम्म.
अशा प्रकारे मासे अटकतात, बघू शकता तुम्ही. तुम्ही शेंगाली बघा, ही बघा.
अजून पण तडफडते.
अटकले बघा. पाय द्यायला काय
मामा इथं जायचं खाली, इथं मोठा मासा आहे. इथं मोठा मासा आहे, इथं सटका हातात अमित.
झाडाला खेचत आणा फक्त.
दुसरी बॅटरी कुठे आहे? पण अडका बाबा इकडे दाखवा, तिकडे राहू दे आधी.
अशा प्रकारे मासा काढला जातो.
हे नको काढू दे, कांदा काढ पूर्ण.
काटाला काय मासा काढायला येत नाही काटा. हा बघा, हे किती
हम्म.
तुम्ही पुढे पुढे जावा आणि मला द्या काढायला.
तो बघ, तो मोठा मासा खाली खाली बघ, खाली अमित.
हा.
निसटला तो.
नाही, तिकडे पुढं आहे त्या आणि तो निसटला असेल, त्याचं डोकं नाही त्याला. मला वाडा.
गुरपटला गुरपटला.
पाण्यातनच वाडा.
तिकडे दाखवतो बघ, तिकडे आहे.
हा,
सोडा,
मासा लगेच काय सटकतो,
सटकत नाही हा बारीक मोठा मासा ना, बारीक याचा आहे.
अटकत नाही, बारीक आहे तो. हा हा
हा एक कांडाळ मोठा आहे.
अरे ह्याची ती शेंगाच नाही काढली
हा दुसऱ्या दगडीला टाकतोय कांडाळ आपण.
हा
त्या दगडीला एवढे मासे भेटले नाहीत.
असं वळू नका, फासल चिकटला फासल तुला.
चिकाटलं आम्ही, चिकाटलंय.
वळू नका, वळू नका, तिथंच ठेवा. इकडून शेंगाली शेंगाली आहे वाटतं. इकडे येऊ दे, मी काढतो थांबा. जिवंत आहे,
हम्म हम्म.
बघू शकता शेंगाली. ही बघा, सगळी कांडाला गुरपडून टाकला ना.
असं नको बोलू. दो मिल एक शेंगाल मिल गए है अपने को. गेली मग गेली घरी कसला
घरी कुठे आता?
काढा ना, पुन्हा वाढा ना,
काय काकू.
अरे तिने पुन्हा गुरपडून ठेवले.
हम्म हम्म
पुन्हा काढा, पुन्हा
हम्म हम्म. हळू.
तुम्हाला दाखवतो थांबा.
हम्म हम्म
काढू नका, 450 रुपयाचा कांडाला आहे. अशी बघा दाखवतो मी, दाखवतो थांबा.
हम्म हम्म
हा मला काटा मारते म्हणून भीती वाटते. जमतोय काढायला. आली आली, आता पुन्हा वाढा.
हम्म हम्म
काय आज सगळे शर्ट बिर्ट सगळं हे सकाळी समजेल मच्छीचा वास येतोय.
हम्म हम्म हम्म.
आली, ओके.
ते टाकते.
हे इकडे टाक, इकडे टाकलं
मार्करला नाही काढता येत. मार्कर नुसता
काय नाही, कसं
हा हा, घे घे. हम्म हम्म
एकदम फाडला मासा सगळा.
हम्म हम्म हम्म. मला जावं लागेल आता. थांब, दगड पाहिजे इकडे.
वाडा पुन्हा. पण मासा काय कांडाला काय सापडला नाही इथे.
आणि तो मासा फिरतोय.
काकाने कांडाला बरोबर नव्हतं टाकला, सगळा खालून मासा गेला. इकडे अडकली असं तोडून टाकतील.
दगडावर चढ.
सोडा.
हम्म.
आता बेल वाजला. सोडा.
12 वाजले.
आणि रात्रीचे 12 वाजले आणि अजून आम्ही नदीत मासेच पकडतोय. सोडा. सोडा ना.
सोडू.
हा.
सर.
कांडाल मोजून झाली बघा, बघू शकता.
थोड़ा हो जाएगा नारकर का. नारकर.
घरी निघालोय. मासे पकडून झाले, आता घरी निघालो. रात्री 12:30 वाजलेत आणि आम्ही आता घरी निघालोय मासे पकडून. बघा, बघू शकताय, बघा गाडी आहे आमची आणि इकडे रस्ता आहे बघा, गाड्या जातात रस्त्यावरून. थंडी भरपूर आहे घरी जाताना आणि या थंडीमध्ये मासे पकडण्याची वेगळीच मजा असते गावाला येऊन. आणि हायवे आहे. फायनली आम्ही आता घरी आलो आहोत. बघू शकता, हे बघा घर. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.